असे शहीद हिराजी पाटील, शहीद भाई कोतवाल आणि त्यांचे सारे सहकारी यांनाही विनम्रपणे आपल्या सर्वांच्या वतीने अभिवादन करतो. मी ज्या नाक्यावर उभा आहे त्या नाक्यावर अनेक वर्ष मी भाषणं केली आणि ती भाषणं करत असताना माझ्या पाठीशी खंबीरपणाने उभे असलेले स्वर्गीय अनंत काका जोशी यांचंही स्मरण मी आजच्या दिवशी करतो, त्यांनाही या ठिकाणी अभिवादन करतो. फुले शाहू आंबेडकरांचे विचार घेऊन वीस तारखेला होणारी निवडणूक लढत असताना त्या निमित्ताने आयोजित केलेल्या प्रचार सभेसाठी उपस्थित असलेले आपल्या सर्वांचे नेते सुधाकर भाऊ घारे, सुधा घारेंना या ठिकाणी पाठिंबा देणारे सर्व पक्षाचे नेतेगण, या ठिकाणी सगळी जनता आहे, या ठिकाणी मतदार आहेत, या ठिकाणी नेते आहेत. माझा तुम्हा सर्व मंडळाला प्रश्न आहे की तेवीस तारखेला कुठला माणूस आमदार होणार आहे? काय त्यांचं नाव आहे? तेवीस तारखेला कोण आमदार होणार? मला आवाज तर येत नाही, कोण आमदार होणार? आपली निशाणी आमदार पाहिजे, आमदार पाहिजे. आपली निशाणी ताईला सांगा, माईला सांगा, काकाला सांगा, काकीला सांगा, बाबाला सांगा, आईला सांगा, मामीला सांगा, मामाला सांगा, आपली निशाणी. मी या नाक्यावर ही सभा करत असताना याचं नाव टिळक चौक आहे. टिळक चौकामध्ये म्हणजे अनेक भाषणं झाली सुद्धा भाऊ. हा पोल तसाच आहे, या वायरी तशाच आहेत. या ठिकाणी ही वायर जर तुटली किती नेत्यांचा बळी जाईल काय माहित नाही. टांगती तलवार आणि म्हणे आम्ही विकास केला. वा रे वा, तुमचा विकास. मला या ठिकाणी आवर्जून सांगायचं आहे, कर्जतमध्ये नगरपालिकेच्या पूर्वी ग्रामपंचायत असल्यापासून मी या भागामध्ये येतो. या ठिकाणी नगरपालिका झाल्यानंतर त्या नगरपालिकेमध्ये देखील मी प्रचार केला. मी मागच्या निवडणुकीमध्ये विधानसभेला प्रचार केला, पण तो महेंद्रचा केला. मला वाटलं महेंद्र फार चांगलं काम करेल, लोकांचे प्रश्न सोडवेल, इथला पोल हलेल, इथे लोकमान्य टिळकांचा पुतळा पुतळा उभा राहील, या ठिकाणी भाई हिराजी पाटील कोतवालांची काही स्मृतीद्वारा वगैरे लागतील. महेंद्रने असं काही केलं नाही. महेंद्रने जे केलं ना, त्याने त्याच्या भाच्याला स्वीकृत नगरसेवक केला एक वर्षासाठी, सोडलं नाही पाच वर्ष.
याच्या भाच्याचं त्या ठिकाणी नगरपालिकेमध्ये जे काम असेल त्याच्यात आडवा पाय घालणं, मी आपल्या सर्वांच्या वतीनं सुवर्णाताईला धन्यवाद देतो. खूप चांगलं काम करण्याचा त्यांनी प्रयत्न केला. या भागामध्ये गेले अनेक वर्ष भिसेगाव सारख्या त्या रस्त्याला एक अंतर्गत ब्रिज करण्याचं काम होतं, ते कामही मंजूर केलं त्या ताईच्या प्रयत्नाने. निर्णय एवढाच झाला की त्या पुलाला अनंत काकाचं नाव द्यायचं. अनंत काकांचं नाव द्यायचं ठरल्यावर या बापाच्या पोटात गोळा उठला आणि अनंत काकांच्या मुलाला किंवा त्यांच्या परिवाराला विरोध करण्यासाठी आणि त्या कामालाच खो घातला आणि तो म्हणे मी विकास केला. वारे वा तुझा विकास महेंद्र, याला विकास म्हणतात. आणि मग याला उपरती झाली, निवडणुकीचा कालखंड जवळ आला आणि मग हा म्हणू लागला अनंत काकाचं नाव आता द्यायला माझी हरकत नाही. त्यावेळी काय तुझी वाचा गेली होती? तू त्याच वेळी जर बोलला असता तर भिसेगावकरांची गेल्या अनेक वर्षाची उपेक्षा या ठिकाणी पूर्ण झाली असती. एवढंच करून हा बहादर थांबत नाही. या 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 नगरपालिकेच्या नगराध्यक्षांच्या सह सगळ्या नव नगरसेवकांनी ठराव केला, पंकज पाटील नावाचा मुख्य अधिकारी आम्हाला नको म्हणून त्याची शासनाने बदली केली. या बहादराचा गल्ला थांबला, याला याचा गल्ला भरायचा होता. दोन चार महिन्यांनी परत पंकज पाटील कर्जतला आणले. का, कशासाठी आणले? कर्जतच्या जनतेचा विरोध असताना पूर्वी तुम्ही पंकज पाटलांना इथे आणलं, ते केवळ तुमचे खिचे भरण्यासाठी आणलं. हा माझा जाहीर तुमच्यावर आरोप आहे. हा माणूस एवढंच करून थांबला नाही. या भागामध्ये एक व्यायाम मंदिर चालू होतं अमराईमध्ये, ती क्रीडा प्रबोधिनी होती. त्या ठिकाणी या कर्जतमधल्या विद्यार्थ्यांना, या कर्जतमधल्या तरुणांना व्यायामासाठी सुंदर संधी मिळणार होती, त्याला खेळण्यासाठी मैदान होणार होतं. महेंद्र थोरवेंचा विकास कसा आहे बघा. त्या मुलांचं मैदान धापलं, त्या ठिकाणची व्यायामशाळा धापली आणि पंकज पाटलाला मिळून तो भूखंड त्या त्या बिल्डरच्या घशात घातला. महेंद्र, त्याच्यामध्ये तुझी किती टक्केवारी पार्टनरशिप आहे हे एकदा जाहीर केलं नाही का? या नाक्यावर महेंद्र थोरवे म्हणतात की हे सगळे माझ्या विरुद्ध जे आले ते गद्दार आहेत. महेंद्र, कपालेश्वरच्या साक्षीने तुला माझा प्रश्न आहे, तुला मागची उमेदवारी पक्षप्रमुख उद्धव साहेबांनी दिली होती, त्याच्यामुळे तू आमदार झालास. तू उद्धव साहेबांचा झाला नाहीस तर तू या कर्जत शहरातला किंवा परिसरातल्या जनतेचा काय होणार आहेस?
अरे तू पक्षाशी गद्दारी केली, तू त्या ठिकाणी सुरत मार्गे गुवाहाटीला पळाला, मध्ये मग नंतर गोव्याला आला, मग मुंबईला पोहोचला. आणि ज्यावेळी महेंद्र तुझं स्वागत करायला कर्जतमध्ये तू आला, त्या दिवशी शेकड्याने माणसं होती, हजाराने माणसं नव्हती. या ठिकाणी सुधा घारेला आमदार करण्यासाठी हजारो माणसांची फौज या ठिकाणी उभी आहे. हा तुझ्यातला आणि सुधाकर घारेंच्यातला फरक आहे. हा माणूस एवढंच करून थांबत नाही. या माणसाने याच बाजारामध्ये या नाक्यावर तो म्हणाला, मी कुठल्या व्यापाऱ्यांना त्रास दिला नाही. मला त्या महेंद्राला सांगायचं, मी त्या व्यापाऱ्याचं नाव घेत नाही, मी चौकशी करणारा आणि सत्य बोलणारा माणूस आहे. तू या बाजारातल्या एका व्यापाऱ्याचे करोडो रुपये थकवलेत आणि त्याला दम देतोयस, ही तुझी वागणूक आहे महेंद्र. त्या माणसाचा धंदा तू बंद पाडण्याचं काम या ठिकाणी केलं, व्यापाऱ्याला त्याची चांगली जाणीव आहे. मी कर्जत शहरामध्ये असणाऱ्या व्यापारी बांधवांना सांगायला मागतोय, कर्जत शहरामध्ये असणाऱ्या तरुणांना सांगायला मागतोय, व्यापारी देखील या ठिकाणी भयभीत आहेत, त्यांना भयभीत होण्याची गरज राहणार नाही. त्याचा पर्याय आहे उद्याच्या काळामध्ये सुधाकर घारे आमदार होणं ही व्यापाऱ्यांच्यासाठी तुमच्या माझ्यासाठी काळाची गरज आहे. मला सुधा घारेंच्या बाबतीमध्ये एक आनंद वाटतो, कारण सुधा घारेचं चारित्र्य तयार स्वच्छ आहे. तो ताईला ताई म्हणतो, आईला आई म्हणतो. सुधा घारे कुठल्या बाईकडे वाकड्या नजरेने बघणार नाही, हा विश्वास माझा सुधा घारेंच्यावर. सुधाकर घारे एक रसायन असा आहे, त्या ठिकाणी आत्ता बसले. कदाचित सुधा घारेंना एका परमेश्वराच्या याच्याने सुधा घारेंचा जन्म झाला असेल. सुधाकर घारे जन्माला हे जनतेच्या सेवेसाठी घातले असतील. सुधाकर घारेंचा राजकीय प्रवास हा आठ नऊ वर्षांचा, दहा वर्षांचा प्रवास आहे. दहा पण नाही, सतरा आणि तीन वीस आणि हे हे चार, सात वर्षांचा प्रवास. सात वर्षामध्ये हा माणूस त्या आमदारकीला गवसणी घालतो आणि आमदारकीला गवसणी घालत असताना सुधाकर घारेंच्या पंखामध्ये बळ देण्यासाठी कर्जत खालापूर मतदारसंघातले हजारो जनता त्यांना बळ देत आहेत. असं चित्र माझ्या उभ्या आयुष्यामध्ये मी बघितलं नाही. मी पस्तीस चाळीस वर्षात असतो. सुधाकर घारे आमदार नाही, सुधाकर घारे कुठला लोकप्रतिनिधी नाही, पण सुधाकर घारे मात्र कर्जत खालापूरकरांची तहान भागवण्याचं पवित्र काम करतो. सुधाकर घारे त्या ठिकाणी भुकेल्यांना अन्न पुरवतो. सुधाकर घारे एवढंच करत नाही. काल मी सांगितलं कशाच्या सभेमध्ये, ज्या माऊलीचं एकच मत आहे त्या माऊलीच्या चार वर्षाच्या मुलाला आवाज यावा आणि त्या मुलाला वाचा मिळावी म्हणून एक लाख नऊ हजार रुपयाचं दान करणारा हा तुमचा माझा सुधाकर घारे.
काल मी बोललो ती गोष्ट खरी आहे. काल मी सांगितलं, या नाक्यावर काही काही मंडळी बरळून गेली की म्हणे सुधाकर घारे देव माणूस नाही. मग काय तुम्ही खडी खाणारे देव माणूस आहात काय? तुम्ही डांबर खाणारे देव माणूस आहात काय? तुम्हाला देव माणूस म्हणायचं का? ज्यांनी तहान भागवली, ज्याने अन्न दिलं, ज्याने लोकांना अवयव मिळण्यासाठी प्रयत्न केले, लोकांचे डोळे वाचवण्याचा प्रयत्न केला, कुणाला शिक्षणासाठी मदत केली, कुणाला आरोग्यासाठी मदत केली, आमदार नसताना केली, म्हणून हा माणूस देव माणूस आहे. आणि याला सारी जनता त्याला देव माणूस मानते. याचं पोटशूळ तुमच्या मनामध्ये उठला. अरे सुधाकर घारेने किती घाबरले. यांनी जालन्यात एक सुधाकर घारे आणला, एक सिंधुदुर्गात आणला, आणि त्यांचा प्रचार कोण करतोय? महेंद्र थोरवे. हा एक चमत्कार आहे. माझ्या आयुष्यामध्ये मी बघितलं नव्हतं की उमेदवार दुसऱ्या दोन दोन उमेदवारांचा प्रचार करतोय, त्यासाठी गाड्या पाठवतोय, त्यासाठी डुप्लिकेट काय बॅनर छापतो आणि त्याच्यावर लिहितो सुधा भाऊ घारे. आणि तो सुधा भाऊला तू घाबरलाय हे त्याच्यावरून जाणीव होते. आणि महेंद्र, वीस तारखेला तुझी जी मुजुरी आहे ही मुजुरी इथली जनता मोडल्याशिवाय राहणार नाही विश्वास. मी तुमच्या माहितीसाठी सांगतो, महेंद्र थोरवे एकदा गेले पलीकडच्या मतदारसंघामध्ये मुरबाडमध्ये आमदारांना भेटायला. मुरबाडच्या आमदारांच्या घरामध्ये बसले, दोन्ही आमदारांच्या मध्ये चर्चा सुरू झाली. महेंद्र थोरवे तिथल्या आमदारांना विचारतायत की तुमच्या मतदारसंघात रस्ते कसे काय गुळगुळीत? तिथल्या आमदारांनी उत्तर दिलं, मी त्याच्यातनं काय घेत नाही, मला त्याची आवश्यकता नाही, माझं कुटुंब चालवण्यासाठी माझे वेगळे मार्ग आहेत. एक दिवशी मुरबाडचे आमदार आले कर्जतला, ते बसले महेंद्रकडे चर्चा करायला. आणि महेंद्र ते म्हणतात, अरे तुम्ही एवढा फंड आणला पण तुमचे रस्ते का नाही गुळगुळीत? महेंद्र त्यांना सांगत होता, त्या रस्त्यामधला एक थर जो असतो ज्याला बीबीएम म्हणतात तो अख्खा मी खाल्ला, त्याच्यामुळे इथले रस्ते चांगले नाहीत. हा दोन मतदारसंघात त्यातला फरक आहे. आम्ही जेव्हा रात्री प्रवास करतो, शिर्डीला जेव्हा साईबाबांचं दर्शन घ्यायला जातो, मुरबाडमध्ये आम्ही कर्जतच्या वातावरणात, कर्जतच्या भागामध्ये जेव्हा प्रवास करतो, चुकून डोळा लागलेला असतो आणि गाडी आपटली की आम्ही समजतो कर्जत तालुक्याची हद्द आली. म्हणजे हा अशा पद्धतीचा आपल्या तालुक्याचा एक परिचय. या सगळ्या गोष्टी तुम्ही केलेल्या आहेत, तुमचं पाप आहे. मी या माणसाच्या बाबतीमध्ये आपल्या सर्वांना सांगेन, तुमचा माझा सुधा भाऊ आदिवासींच्या घरामध्ये जातो तेव्हा आदिवासींना वाटतं सुधा भाऊ आमचा आहे. हा तुमचा सुधा भाऊ मुस्लिम समाजाच्या घरामध्ये जातो, मुस्लिम समाजाला वाटतं सुधा भाऊ आमचा आहे.
हा सुधा भाऊ आमच्या आगरी समाजामध्ये येतो, आमच्या आगरी समाजाला वाटतं हा सुधा भाऊ आमचा आहे. सुधा भाऊ देशमुख समाजाकडे जातो, त्या देशमुख समाजाला वाटतं सुधा भाऊ आमचा आहे. सुधा भाऊ या ठिकाणच्या व्यापारी वर्गाचे, जैन समाजाचे, गुजराती समाजाचे बांधव आहेत, त्यांच्याकडे सुधा भाऊ जेव्हा बसतो तेव्हा जैन लोकांना, गुजराती लोकांना वाटतं सुधाकर घारे आमचा माणूस आहे. हा सुधा भाऊ ज्या ज्या समाजामध्ये जातो त्यांना त्यांना आमचा माणूस वाटतो. याचं कारण आहे मित्रांनो, सुधा घारे मी वारंवार सांगत आलोय, छत्रपती शिवाजी महाराजांनी अठरा आगड जाती बारा बलुतेदारांना घेऊन स्वराज्य निर्माण केलं. त्याच धर्तीवर चालणारा हा शिवाजी महाराजांचा मावळा हा घारे कुटुंबात मी जन्माला आलाय. याचं कर्म असं आहे की याच्या भागामध्ये रोजगार देताना त्या ठिकाणी प्रामुख्याने आदिवासी लोकांना काम दिलं. मग त्या ठिकाणी स्टेशन ठाकूरवाडी असेल, मुंडेवाडी असेल, या लोकांना त्या ठिकाणी रोजगार दिला. त्या संपूर्ण भागामध्ये आगरी समाजाची दोन मोठी गावं आहेत, बीड आहे, सालपा आहे. त्या बीडच्या लोकांना, सालप्याच्या लोकांना त्या ठिकाणी नोकरी दिली. त्या भागामध्ये जे बौद्ध समाजाच्या ज्या वस्ती आहेत त्या बौद्ध तरुणांना त्या ठिकाणी परमानंट नोकऱ्या दिल्या, त्यांचा संसार प्रपंच चालवण्यासाठी मदत केली. त्या ठिकाणी देशमुख समाज आहे, त्या देशमुख समाजाच्या मुलांना काम लावलं आणि मग त्यांनी ज्या समाजामध्ये, ज्या कुळामध्ये तो जन्माला आला त्या मराठी समाजाच्या मुलांना कामाला लावलं. अशा सगळ्या जाती धर्माच्या लोकांना सोबत घेऊन चालणारा, त्यांची उपजीविका चालणारा, माझ्या उभ्या आयुष्यात बघितलेला जर समाजसेवक कोण असेल तर त्या समाजसेवकाचं नाव सुधाकर घारे हे सांगताना मला मला सुधाकर घारेंचं काम करताना मनाला आनंद येतो. मी माझ्या जिल्हा परिषद प्रभागामध्ये माझ्याकडे एक गाडी दिली होती, त्या गाडीने मी फिरलो. अख्ख्या प्रभागाची जेव्हा यंत्रणा, जेव्हा आपण एक फेरी मारतो ती बावीस किलोमीटरची होते. मी अडीच हजार किलोमीटर त्या परिसरात गाडी चालवली, म्हणजे मी कसा फिरलो असेल. मी महेंद्रला या नाक्यावरून सांगतो, महेंद्र तुला आमदार करणारे आम्ही होतो, परंतु तू पापाला पापाला शिवलास, तू भ्रष्टाचाराला शिवलास, तू वंदनीय बाळासाहेबांचा अपमान केलास, म्हणून तर तुला आम्ही सोडला. या ठिकाणी सुधाकर घारेच्या बरोबर येत असताना मी जे काय बघितलं, मी जे काय अनुभवलं, हा सुधा घारे एक होतकरू पोरगा आहे. सुधा घारेंनी शाळा निर्माण केली. माझ्या आयुष्यामधल्या माझ्या माहितीप्रमाणे ग्रामीण भागातली मुलं शहरामध्ये शिकायला जातात, पण आज उलट गणित झालंय. सांगवीला शाळा आहे आणि कर्जत नगरपालिका हद्दीतली मुलं सात आठशे हजारो मुलं सांगवीच्या गावात शिकायला जातात. हे यांचा दृष्टिकोन आहे. गेल्या अनेक वर्ष कर्जतकरांचं स्वप्न आहे.
कर्जतकरांच्या जाण्या येण्याच्या दृष्टिकोनातून इथे एक्सप्रेस काहीतरी आहे सुधा भाऊ, ती एक्सप्रेस थांबत नाही. मी कर्जतच्या व्यापाऱ्यांच्या सह या ठिकाणच्या मतदारांना शब्द देतो, हा क्रांतिकारकाचा पोरगा आहे. माझ्या बापाचं आंदोलन ब्रिटिशांच्या विरुद्ध होतं. तुमच्या कर्जतकरांच्या साठी रेल्वे रोको करण्याचा शब्द तुम्हाला या ठिकाणी देतो. माझ्यासोबत सुधाशन असतील, सगळे नेते मंडळी असतील, कशी थांबत नाही एक्सप्रेस एकदा बघू. हे काम सुधा भाऊंचं नाही. सुधा भाऊने आपल्या मतदारसंघामध्ये जिल्हा परिषदेच्या स्टेशन ठाकूरवाल्याला शब्द दिला होता, मी निवडून आल्यावर तुमच्या गावचा रस्ता करेन, मी निवडून आल्यावर तुमच्या गावाला पाणी देईन. ते काम खऱ्या अर्थाने आमदाराचं आहे, ते काम खऱ्या अर्थाने खासदाराचं आहे. आणि मग खासदाराचं आमदाराचं काम असताना हा जिल्हा परिषदेचा एक साधा सदस्य भोपाळपर्यंत जातो, वन खात्याच्या ज्या परवानग्या आहेत त्या आणतो आणि त्या गावाला एक उत्कृष्ट रस्ता त्या ठिकाणी बनवतो. सुधा भाऊने रस्ता बनवून झाली वर्ष तीन साडेतीन, गेल्या वर्षी तुंगीला रस्ता बनवला या आमदाराने. पत्रकार मंडळी, काय फरक आहे बघा. साडेतीन वर्ष ज्या रस्त्याला झाली तो रस्ता तुंगीपेक्षा जास्त चढाचा आहे, जास्त तीव्र चढाचा असताना त्या रस्त्याचा खडाही गेला नाही, कारण ह्या माणसाने डांबर खाल्ले नाही, या माणसाने खडे खाल्ले नाही. यांचा तुंगीचा रस्ता पाऊस पडला आणि रस्ता वाहून गेला. यांची डांबर वाहून जाणार आहे का? हे डांबर खातात, हे खडे खातात. हे हे पत्रकारांनी किंवा जनतेने जाऊन बघावं. एक स्वच्छ विचारांचा, एक स्वच्छ चारित्र्याचा, ज्याचं चारित्र्य सुद्धा आहे असा तुमचा माझा हा नेता आहे. आणि हा नेता उद्याच्या कालखंडामध्ये वीस तारखेची निवडणूक एकशे आणि एकवीस टक्के जिंकणार आहे, एकशे आणि एकवीस टक्के. महेंद्र, तू किती सुधाकरांचे बॅनर लाव, पोस्टर लाव, स्टिकर लाव, सुधाकर परशुराम घारेला थांबवण्याची क्षमता तुझ्यामध्ये आता येणार नाही, कारण त्यांच्या रिक्षा निशाणीला खटाऱ्याची जोड मिळाली आहे, त्यांच्या निशाणीला इंजिनाची साथ मिळालेली आहे, त्याच्यामुळे रिक्षा अतिशय वेगात निघालेली आहे. ती विधानसभेला गेल्याशिवाय स्वस्थ राहणार नाही, ती कुठेही थांबणार नाही. अशा पद्धतीचा प्रचंड उत्साह वातावरण आपल्याला कार्यकर्त्यांच्यामध्ये पाहायला मिळतो. मग अशी आप्पांनी सांगितलेली गोष्ट खरी आहे की आता शेवटचे तीन दिवस उरले. या तीन दिवसामध्ये रात्रीचा खेळ चालू होईल. गड्याकडे बरेच पैसे आहेत, या नाक्यावरून सांगतो तुम्हाला त्याच्याकडे पैसे कसे कसे आहेत. तुम्ही सगळे मंडळी वाचक आहात. एक या ठिकाणी एक पत्र पत्र एक वर्तमानपत्रामध्ये बातमी आली. वर्तमानपत्रातली बातमी अशी होती, नावा पोलीस स्टेशनच्या नावा सेवा पोलीस स्टेशनच्या अंडर जो अलिबाग अलिबागकडे जाणारा कॉरिडॉर रस्ता आहे, या रस्त्याला दहा एकर जमिनीचा घोटाळा झालेला आहे. या घोटाळ्याचे नायक हे कोण आहेत ते तुम्ही ठरवा, कारण त्या घोटाळ्यामध्ये यांच्या युवक अध्यक्षाचं नाव आलेलं आहे, यांच्या दोन दोन कार्यकर्त्यांचं नाव आलेलं आहे. आणि मग तो घोटाळा किती रुपयांचा असेल मित्रांनो? मी जेव्हा वाचलं तेव्हा माझ्या पायाखालची जमीन सरकली.
तो घोटाळा दोनशे पासष्ट कोटी रुपयांचा आहे. दोनशे पासष्ट कोटी रुपयांचा घोटाळा करणारी ही सगळी मंडळी उद्याच्या काळामध्ये आमदार झाली तर तुमच्या जागा जमिनी जिथे जिथे आहेत तिथले सात बारा काढतील, तुमच्या नावावर दुसऱ्या माणसाला उभा करतील, कधी खरेदी मारतील, पत्ता लागणार नाही. अशा माणसांच्या पासून तुम्ही सावध राहिलं पाहिजे अशी माझी विनंती आहे. या ठिकाणी काही कार्यकर्त्यांना भडकवायचं, दारू पाजायची आणि त्यांना मारामाऱ्या करायला लावायच्या. काय नेमकं तुम्ही साध्य करणार आहात? तुम्ही पिढी फुकट घालवणार आहात का? म्हणून माझं म्हणणं सुद्धा भाऊ, या नाक्यावरून तुमच्याकडे माझी मागणी आहे की कर्जत तालुक्यामध्ये जे लहान मुलं आहेत त्यांच्यावरही संस्कार करणारे केंद्र पाहिजे. जी वयाने थोडी मोठी झाले त्यांच्यावर वारकरी संप्रदायाचं एक एक प्रशिक्षण देणारे, संस्कार करणारे केंद्र पाहिजे. जी मोठी मुलं झाले त्यांच्या प्रत्येक गावामध्ये उत्तम असं क्रीडांगण असलं पाहिजे, त्यांच्या गावामध्ये सुंदर व्यायामशाळा असली पाहिजे. आमचा तरुण बलशाली झाला पाहिजे, म्हणजे तो त्या ठिकाणी नोकरी करेल आणि त्या ठिकाणी त्याच्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करेल. मला या ठिकाणी जाता जाता आपल्याला सगळ्यांना सांगायचं आहे की आज जे काय या ठिकाणी मी चित्र बघतोय सुद्धा भाऊ, मी बऱ्याच नेत्यांच्या सभा या ठिकाणी बघितल्या, पण त्या नेत्यांना पण तेवढी गर्दी जमत नाही. इतका प्रचंड मोठा नेता तुमचा माझा आपल्या सर्वांचा नेता सुधा भाऊ आहे, हे आज या ठिकाणी कपालेश्वरच्या नाक्यावर त्याच्यावर शिक्कामोर्तब झालेला आहे मित्रांनो. आणि म्हणून मी सांगतो, बेसावध राहू नका. ज्या ठिकाणी तुम्हाला कुठेतरी अडचण येईल त्या ठिकाणी माझा नंबर घेऊन ठेवा. हम भी किसी से डरते नहीं. कोण दादागिरी करेल दादागिरीचं उत्तर दादागिरीने देऊ. कोण हात जोडून येईल त्याचं स्वागत करू. एका हात जोडणाऱ्या मनोहर अप्पांच्यावर ज्या पद्धतीने मी बघून घेईन, मी तुला घोडा लावेन, मी तुझं असंच करेन, हे ही संस्कृती, हे संस्कार, हे संस्कार घेऊन जर या मतदारसंघाचा आमदार होणार असेल तर ती कर्जत खालापूरच्या जनतेचा तो अपमान आहे. आमदार असावा तर त्याच्या त्याच्या वर्तनामुळे तुमची माझी मान शर्मेने खाली जाणार नाही. तितकं काम हे प्रचंड काम आणि इतक्या चांगल्या पद्धतीचं काम सुधाकर घारे भविष्य काळामध्ये करतील हा विश्वास तुम्हाला देतो. सुधाभाऊ, माझी दुसरी एक मागणी आहे आपल्याकडे. मी बदलापूरला जातो आणि बदलापूरच्या शहरामध्ये गेल्यावर मला वाचायला मिळतं, शहीद भाई कोतवाल प्रवेशद्वार, शहीद हिराजी पाटील प्रवेशद्वार. अरे कर्जतच्या राज्यकर्त्यांना झालंय काय झाला ना? कशासाठी त्यांचे एलर्जी आहे तुम्हाला? ज्यांच्यामुळे तुम्ही आमदार होताय, ज्यांच्या त्यागातून, ज्यांच्या बलिदानातून आपल्याला स्वातंत्र्य मिळालं, त्यांचा विसर तुम्हाला पडतो. सुधा घारे, माझी तुमच्याकडे मागणी आहे, या कर्जत शहराच्या मुख्य प्रवेशद्वारावर मला उद्याच्या काळामध्ये भाई कोतवालाचं प्रवेशद्वार, हिराजी पाटलांचं प्रवेशद्वार बघायला पाहिजे.
रेल्वे स्टेशनचा नामकरणाचा विषय आहे. मी मध्ये एक व्हिडिओ टाकलाय. आज आज बोलायला माझ्याकडे वेळ कमी आहे. मला आता सुधा भावना तुम्हाला बोलत आहे, तुम्ही कंटाळले असाल, कधीतरी योगायोगाने बोलू. पण या ठिकाणी मला खात्री आहे की उद्याच्या कालखंडामध्ये सुधाभाऊ आमदार एकशे एक टक्का होतोय. आणि नुसता आमदार होत नाही तर सुधाकर घारे उत्तम भाईंनी सांगल्याप्रमाणे कदाचित आमदाराचा नामदार होऊ शकतो. आणि नामदार झाल्यावर माझ्या आयुष्यातलं, माझ्या उरातलं स्वप्न हे साकार झाल्याशिवाय राहणार नाही. मग मला जे करायचे ते मी सुधाभाऊंकडून करून घेईन. या ठिकाणी भाई कोतवालांचा, हिराजी पाटलांचा जो अवमान या माणसाने केलेला आहे, हिराजी पाटलांना बांधणारे, भाई कोतवालांना बांधणारे, भगत मास्तरांना बांधणारे, काशीनाथ मसनांना बांधणारे, गणपतराव देशमुखांना बांधणारे, हरिनारायण देशमुखांना बांधणारे, जिप्रू गवळींना बांधणारे, स्वातंत्र्यवीर गोमाजी पाटलांना बांधणारे, या सर्वांच्या त्यांना बांधणाऱ्या लोकांना माझी विनंती आहे की तुमच्या नेत्यांचा, तुमच्या नेत्यांच्या नेत्याचा ज्याने अपमान केलाय त्याचा पाडा वीस तारखेला तुम्ही सर्वांनी करावा अशी आग्रही विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. या ठिकाणी माझा वेळ संपत असताना मी आपल्याला एक गोष्ट आवर्जून सांगेन की आरोग्य आणि शिक्षणावर तर काम होईलच होईल, पण सुधा भाऊ मी बोलल्याप्रमाणे माझी विनंती आहे, स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे, तो मी मिळवणारच. त्या टिळकांच्या चौकात आपण आहोत. कित्येक आमदार झाले, कित्येक काय काय झाले, इथे तिथं झालंच पाहिजे. पण तुम्हाला मला सांगायचं आहे, मतदारसंघ हा आमचा हक्क आहे. त्या मतदारसंघाचा आमदार निवडणं हाही आमचा हक्क आहे आणि तो आम्ही वीस तारखेला बजावणारच. असं वरती हात करून मला सगळ्यांनी सांगा. मी आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, नमस्कार.